नमस्कार, अस्सल घरची मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण थंडी स्पेशल अतिशय पौष्टिक बहुगुणी भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन आणि कॅल्शियम असलेले पौष्टिक असे लाडू करणार आहोत. अगदी 5 ते 6 महिने हे लाडू चांगल्या कंडिशनमध्ये राहतात. संपूर्ण माहितीसह हे लाडू आपण आज बनवणार आहोत. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत महिनाभर एक लाडू सकाळी खा. वर्षभरासाठी शरीराला याने अनेक फायदे होतात. अतिशय शक्तिवर्धक, हाडांना मजबूती किंवा बळकटी आणणारे हे लाडू वर्षातून एकदा तरी करायलाच हवे. त्यासाठी थंडी हा उत्तम पर्याय आहे. पौष्टिकतेच्या दृष्टीने परिपूर्ण असलेल्या 6 महिने टिकणाऱ्या या हेल्दी रेसिपीला आपण सुरुवात करूया.
प्रत्येक पदार्थाचं वजनी प्रमाण मी दिलेलं आहे.
इथे वापरलेल्या पदार्थांच्या प्रमाणामध्ये 3 किलो वजनाचं लाडूचं मिश्रण तयार होतं. तसंच इथे आपण पदार्थांचं प्रमाण कमी अथवा जास्त करू शकता, हे तुमच्या आवडीवर आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे खारीक चांगली उन्हात कडकडीत अशी वाळवून घेतलेली आहे. या खारकेच्या आवाजावरून तुम्हाला कळेल की ही किती छान अशी सुकलेली आहे. यातली अर्धी खारीकच मी वापरणार आहे, म्हणजे 500 ग्राम खारीक मी इथे वापरणार आहे. ही खारीक जरा काळसर रंगाची आहे. पिवळ्या रंगाची खारीक सुद्धा आपण वापरू शकता. ही काळ्या रंगाची खारीक गोडीला जरा कमी असते. पिवळ्या खारकेपेक्षा या काळसर खारकेमध्ये पौष्टिक घटक जरा जास्त असतात. तुम्ही कोणतीही खारीक वापरू शकता. आता मी इथे एक न्यूजपेपर अंथरलेला आहे, जेणेकरून खारीक बाहेर सांडली जाणार नाही. त्यावरती एक कॉटनचा जाडसर कपडा अंथरून घ्यायचा आहे. एक एक खारीक अशा प्रकारे फोडून घ्यायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढे याचे बारीक तुकडे हाताच्या मदतीने करून घ्यायचे आहेत. ही सुकल्यामुळे व्यवस्थित फुटली जाते आणि पटकन तुकडेही पडले जातात आणि त्यामुळे खारकेची पावडर करणं सोपं जातं. त्यासाठी खारीक चांगली सुकणं खूप गरजेचं आहे. खारीक जर चांगली कडकडीत सुकली की तिचे तुकडेही सहज होतात आणि मिक्सरमध्ये ती पटकन दळली जाते. अर्धवट किंवा व्यवस्थित खारीक जर सुकली नाही तर मिक्सरच्या भांड्यातच ही खारीक चिटकून राहते आणि त्याची व्यवस्थित बारीक पूड होत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व खारीक फोडून त्यातल्या बिया काढून या टोकाकडचा भाग वेगळा करून घेणार आहे. बिया काढताना काळजीपूर्वक सर्व बिया काढून घ्या, नाहीतर एक जरी बी मिक्सरच्या भांड्यात आली तर मिक्सरचा ब्लेड खराब होऊ शकतो. तर अशा पद्धतीने पूर्ण खारीक फोडून घेऊयात आणि मिक्सरला याची बारीक पूड करून घेऊयात. हल्ली रेडीमेड केलेली खारकेची पूड मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते. ती खारकेची पूड आपण वापरली तरी चालेल, काहीच हरकत नाही. इथे मी 2 कप म्हणजे 300 ग्राम मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 300 ग्राम म्हणजे 2 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. या दोन्ही डाळीचं प्रमाण आपण वाढवलं किंवा कमी केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता या डाळी व्यवस्थित निवडून कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत किंवा पाण्याने चांगल्या धुवून कडकडीत उन्हात लगेच वाळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे यामध्ये असलेली पावडर किंवा केमिकल स्वच्छ होईल.
या दोन्ही डाळी आपण वेगवेगळ्या भाजून घेणार आहोत. उडदाची डाळ भाजायला वेळ जरा जास्त लागतो, मुगाची डाळ जरा लवकर भाजली जाते, त्यामुळे या डाळी वेगवेगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी गॅसवर जाड बुडाची कढई ठेवून मंद गॅसवर खमंग असा वास सुटेपर्यंत किंवा हलकासा रंग बदलेपर्यंत ही डाळ आपण भाजून घेणार आहोत. मुगाची डाळ ही अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि पचायला हलकी हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. वेट लॉस करणारी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी ही डाळ पेशंटला तर आवर्जून दिली जाते. या डाळीमध्ये कॉपर, लोह, मॅग्नेशियम आढळतं. शिवाय ही डाळ अजिबात बाधत नाही, कोणत्याही सीझनला खाऊ शकतो. आता दुसऱ्या साईडला वेगळ्या कढईमध्ये उडदाची डाळ सुद्धा भाजून घेऊयात. म्हणजे एकाच वेळेला दोन्ही डाळी कमी वेळेत मस्त अशा भाजल्या जातील. उडदाची डाळ अशी ही खाण्यात कमीच येते, शिवाय पचायला उडीद हे जड असतात. डाळीमध्ये सर्वात बहुगुणीमध्ये ही डाळ मोडते. ही डाळ हाडांच्या जॉईंटसाठी किंवा हाडांच्या मजबूतीसाठी खूप फायद्याची ठरते. उडदाच्या डाळीमध्ये protein, magnesium, vitamin B, vitamin C, iron, fibre, thiamine असे कितीतरी पौष्टिक घटक आढळले जातात. अतिशय पौष्टिक अशी ही उडदाची डाळ थंडीमध्ये जास्तीत जास्त खायला हवी. अधूनमधून डाळीला हलवत राहा. शेवटपर्यंत गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी फ्लेममुळे डाळी व्यवस्थित न करपता आतपर्यंत भाजल्या जातील. भाजण्याची प्रोसेस ही अत्यंत महत्त्वाची आहे. भाजण्याच्या प्रक्रियेमुळे अन्न पचायला हलकं आणि चवीला चवदार होतं. शिवाय पदार्थातलं मॉइश्चर भाजल्यामुळे कमी होऊन पदार्थ भरपूर दिवस चांगला टिकतो. तो करपट न लागता चवदार लागतो. आता इथे 300 ग्राम सुकं खोबऱ्याचं खोबरं कट करून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये दळून घेऊयात. जास्त बारीक नाही दळायचं, जरा जाडसर स्वरूपातच हे खोबरं आपण बारीक करून घेणार आहोत. खोबऱ्याच्या खोबऱ्यामध्ये तेलाचं प्रमाण चांगलं असतं, त्यामुळे शक्यतो खोबऱ्याचा गोळा असलेला खोबरंच वापरा. इथे आपण खोबरं किसणीने किसून वापरलं तरी चालेल. खोबरं हे शरीरात रक्त वाढवतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. खोबऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंटचा चांगला स्रोत आहे, बुद्धीसाठी फायदेशीर ठरतं. तसंच यामध्ये फायबर, मॅग्नेशियम, सेलेनियम सारखे शरीराला आवश्यक असणारे घटक आढळले जातात. तसंच स्किन आणि केसांसाठी हे खूप फायद्याचं ठरतं. तर अशा प्रकारे हे ओबडधोबड खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे. इकडे डाळ भाजण्याची प्रोसेससुद्धा चालू आहे. मस्त अशी ही डाळ भाजून झालेली आहे. डाळीचा हलकासा रंग बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही डाळ आपण काढून घेऊया आणि दोन्ही डाळी एकत्र करून जरा थंड होण्याची वाट पाहूयात. तोपर्यंत इथं 100 ग्रॅम मखाना घेतलेला आहे. याला कमलबीज असंही म्हटलं जातं. हे मखाने सहज कोणत्याही किराणा किंवा ड्रायफ्रूटच्या दुकानात सहज उपलब्ध होतात. या मखाण्याला सुपरफूड असं म्हटलं जातं. अनेक प्रकारच्या अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण असे हे मखाने शरीराला ऊर्जा देणारे आहे. मधुमेहाच्या पेशंटला तर खूप फायदेशीर आहे. मखाना खाल्ल्याने शुगर लेवल राहते, वजन वाढत नाही, लवकर भूकही लागत नाही. अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅलरीज आणि कॅल्शियम आहे. तर असा हा सुपरफूड असलेला मखाना आहारात असायलाच हवा. तर असा हा मखाना आपण स्लो गॅसवरती भाजून तयार करून घेतलेला आहे. आता हा पटकन तुटला गेला की समजून जा की हा परफेक्ट असा भाजलेला आहे. गॅस बंद करून हे मखाने थंड होईपर्यंत बाजूला ठेवून घेऊया. आता ही खारकेची पावडरसुद्धा मी तयार करून घेतलेली आहे, ही पहा. आता इथे गॅसवरती कढई ठेवून यामध्ये 3 ते 4 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. या पौष्टिक अशा लाडूमध्ये तुपाचाच वापर करायचा आहे, कारण तूप हे अतिशय गुणकारी, पचनशक्ती मजबूत करणारं, शक्तिवर्धक आहे. जॉईंटसाठी ऑइलचं काम करतं, हाडं मजबूत होतात, पोटाचे किंवा स्किनच्या विकारावर फायद्याचं ठरतं. त्यामुळे कमी वापरा पण तूपच वापरा. तसंही आपण या रेसिपीमध्ये फक्त 300 ग्राम तुपाचा वापर करणार आहोत. तसं बघायला गेलं तर या रेसिपीमध्ये 1 किलोपर्यंत आपण तूप वापरू शकतो, हे तुमच्यावर आहे. पण इथे कमीत कमी तूप वापरून परफेक्ट असे लाडू आज आपण करणार आहोत. जवळपास 3 किलोच्या आसपास हे लाडू तयार होणार आहेत. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये कलिंगडाचे बी टाकून घेऊयात. 50 ते 100 ग्रॅम हे सीड आपण वापरू शकतो. हे छान असे तुपात परतून घ्यायचे आहेत, चवीला चवदार असतात. या बिया अतिशय पौष्टिक आहेत. यामध्ये protein, calcium, zinc, omega 3 fatty acid, fibre यासारखे शरीराला आवश्यक असणारे घटक आढळले जातात. इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी या बियांची खूप मदत होते. छान असे हे टरबूजाचे बी तडतडले की काढून घेऊयात. 100 ग्रॅम अक्रोड घेतलेले आहेत, हे सुद्धा स्लो गॅसवरती हलकेसे परतून घ्यायचे आहेत. अक्रोडला तर पौष्टिकतेच्या दृष्टीने राजा म्हटलं जातं. निसर्गतःच मेंदूसारखा याचा आकार असल्यामुळे आपल्या मेंदूसाठी आणि मेमरीसाठी हा खूप पोषक पदार्थ ठरतो. अक्रोडच्या रोजच्या सेवनाने इम्युनिटी बूस्ट होते. यामध्ये असलेले omega 3 fatty acid, protein, calcium, iron, phosphorus, selenium असे पौष्टिक घटक यामध्ये आढळले जातात. तर असं ड्रायफ्रूटमध्ये राजा असणारा पदार्थ अतिशय पौष्टिक ठरतो. हा मस्त असा परतून घेतलेला आहे. आता हे अक्रोड आपण काढून घेऊया. लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगते, ह्या सर्व जिन्नस आपण मंद गॅसवरती न करता हलकेसे फ्राय करून घेणार आहोत. याने आपले लाडू टिकायला टिकाऊ आणि चवीला चवदार होतात. 100 ग्राम बदाम हे सुद्धा परतून घेऊयात. बदामामध्ये सुद्धा खूप जास्त पौष्टिक घटक आढळले जातात.
जसं की vitamin E, calcium, phosphorus, iron आणि मॅग्नेशियम याचा मुख्य सोर्स बदामामध्ये आढळला जातो. काही प्रमाणात झिंक, सेलेनियम, कॉपर आणि नियासिन सारखे घटकसुद्धा यामध्ये आढळले जातात. तसंच बदामाचं सेवन आपण वर्षभर करू शकतो, ते बाधत नाहीत. बदाम हे चांगले परतून झालेले आहेत, काढून घेऊयात. इथे 50 ग्रॅम सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, या सुद्धा हलक्याशा तडतडून घ्यायच्या आहेत. सनफ्लावर हे उत्तम तेलबी आहे, यामध्ये भरपूर प्रमाणात calories, multivitamins, minerals, antioxidant, vitamin B1, B3, B6 असे भरपूर प्रमाणात पोषक घटक आढळले जातात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं चांगलं काम हे बी करतं. इथे आपण भोपळ्याच्या बियासुद्धा वापरू शकतो. 50 ते 100 ग्राम काजू घेतलेले आहेत. काजू हे उष्ण असल्याने याचा जास्तीत जास्त थंडीतच वापर करावा. यामध्ये प्रोटीन, आयर्न, व्हिटॅमिन बी आढळलं जातं. काजू लगेच काढून घेऊया. काजू तळायला जास्त वेळ लागत नाही. इथे 12 ते 15 अंजीर घेतलेले आहेत. हे 100 ग्राम अंजीर आहेत. हे सुद्धा हलकेसे तळून घेणार आहोत. याचं वजनी प्रमाण 100 ग्राम आहे. अंजीर हे शक्तिवर्धक, रक्त वाढवणारे ड्रायफ्रूट आहे. बद्धकोष्ठतेसाठी खूप फायद्याचं ठरतं. बायकांना याचा विशेष लाभ होतो. कॅल्शियमचा चांगला स्रोत यामध्ये आढळला जातो. अगदी मधुमेह असणारे सुद्धा हे ड्रायफ्रूट निर्धास्तपणे खाऊ शकतात. इथे आपण सर्वच ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी अधिक करू शकता, काही हरकत नाही. हे अंजीर काढून घेऊयात. अंजीरमुळे तुपाला जरा काळसरपणा आलेला आहे. शेवटी इथे मी 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. हा डिंकसुद्धा स्लो फ्लेमवरती आपण अर्धवट असा फ्राय करून घेणार आहोत. डिंक आपण भरपूर तूप टाकून पूर्ण फुलवून घेतला तरी चालेल, हे तुमच्या आवडीवर आहे, पण मी इथे अर्धवट असा डिंक फ्राय करणार आहे. त्यानिमित्ताने कच्च्या स्वरूपात डिंक पोटात जातो, कारण डिंक हा हाडांसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. डिंकाच्या सेवनाने वाताचा त्रास कमी होतो, वजन वाढत नाही, जॉईंटसाठी खूप फायद्याचा ठरतो, त्वचा चांगली राहते. त्याच्या नियमित सेवनाने स्किन टाईट राहते आणि टवटवीत राहते. त्यामुळे डिलिव्हरी झालेल्या बायकांना डिंक आवर्जून दिला जातो. हा भरपूर तुपात तळून घेतला असता तर अजून दुपटीने फुलून आला असता. तुम्ही पाहू शकता डिंकाने यातलं सर्व तूप शोषून घेतलं आहे. त्यामुळे डिंक अर्धवट असा तळायचा असेल तर शेवटी आणि पूर्ण फुलून घ्यायचा असेल तर अगोदर तळून घेऊ शकता. डिंक तळताना सुद्धा स्लो गॅसवरच तळायचा आहे, नाहीतर वरून काळसर होतो आणि आतून कचवट राहतो. मग लाडवाला कडवट चव होऊन लाडूची चव बिघडते. तर असा हा डिंक फुलून झालेला आहे, काढून घेऊयात. आता तूप न टाकता आपण बारीक केलेलं खोबरं हलकंसं रंग बदलेपर्यंत परतून घेऊयात. खोबऱ्यामध्ये सुद्धा तेलाचं प्रमाण भरपूर असल्याने जसं तापलं जातं तसं खोबऱ्यातलं तेल रिलीज होत जातं. खोबरं जरा परतून झालं की यामध्ये खारकेची करून घेतलेली पावडर टाकून घेऊया, म्हणजे ही सुद्धा छान अशी भाजून होईल.
खारीक ही उन्हामध्ये चांगली तापवून घेतल्यामुळे जास्त भाजावी लागत नाही.
मस्त खमंग असा वास सुटला की खारीक खोबऱ्याची पावडर काढून घेऊयात.
आपण उडीद आणि मुगाची डाळ मिक्स करून अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेले आहे. डाळ वाटताना शक्यतो मिक्सरवरच दळून घ्या, बाहेरच्या चक्कीमध्ये भेसळ होऊ शकते. हे पहा, अशा प्रकारे बारीक पावडरसुद्धा नाही करायची आणि जास्त रवाळसुद्धा नाही करायची, हलकीशी दाणेदार अशी पावडर तयार व्हायला हवी. मिक्सरमध्ये अगदी सहज ही डाळ बारीक होते. आणि पुन्हा त्याच कढईमध्ये 4 ते 5 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आता या डाळीची पावडर या गरम झालेल्या तुपामध्ये टाकून घेऊयात. मंद गॅसवरती 10 ते 15 मिनिटं ही पिठी मस्त अशी भाजून घ्यायची आहे. अगोदर डाळ भाजून घेतल्यामुळे आता जास्त वेळ भाजण्यासाठी लागत नाही. तसंच या ठिकाणी आपण 600 ग्राम डाळीला अगदी 1 किलोपर्यंत तूपसुद्धा यामध्ये मावलं जातं. अर्थातच हे तुमच्या आवडीवर आहे. तुमच्या घरात जर कोणी कष्टाचं काम करणारं किंवा जिममध्ये जाणारं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त तुपाचा वापर करू शकता. पण मी इथे 100 ग्राम तुपामध्ये ही पिठी भाजून घेणार आहे, म्हणजेच तूप कमी वापरणार आहे. ही डाळ भाजताना आपण इतर कामंसुद्धा करू शकतो. आणि मी पुन्हा सांगते, भाजण्याची प्रोसेस ही स्लो गॅसवरतीच करायची आहे. छान खमंग असं हे पीठ भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊयात. इथे एका मोठ्या ताटात किंवा टोपामध्ये भाजून घेतलेल्या खारकीची पूड आणि खोबऱ्याची पूड घेतलेली आहे. भाजून घेतलेले मखाने मिक्सर जारमध्ये टाकून बारीक पावडर करून घेऊयात. अगदी बारीक पावडरसुद्धा नाही करायची, जरा रवाळ अशी ही पावडर ठेवायची. ही पहा, अशा प्रकारे सर्व मखाने बारीक करून यामध्ये टाकून घेऊयात. आणि मखाने दळताना मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आहे, म्हणजे मखाण्याची व्यवस्थित पावडर दळली जाते. आता इथे जे ड्रायफ्रूट तळून घेतले होते त्यामध्ये अंजीरचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरला हे सहज बारीक होतील. हे पहा, मस्त असे हे अंजीर बारीक झालेले आहेत. मिक्सर चालू बंद करूनच मी हे अंजीर वाटून घेतलेले आहेत. एकदम बारीक न करता असे ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहेत. बाकीचे सर्व ड्रायफ्रूट आपण अशाच प्रकारे दळून घेऊयात. अख्ख्या स्वरूपात टाकण्यासाठी मी हे टरबूजाचे बी ठेवलेले आहे, म्हणजे लाडू दिसायला छान दिसतील. आता हा डिंकसुद्धा मिक्सरला चालू बंद करून दळून घेऊयात. हा तर अगदी पटकन दळला जातो. तुम्ही जर हा डिंक पूर्ण फुलवून घेतला तर अगदी एखाद्या पेल्याच्या किंवा तांब्याच्या मदतीने सुद्धा हा सहज रगडला जातो. मिक्सरला वाटून घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. आता थंड झालेल्या ह्या डाळीची पिठी सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊयात. मस्त बदामी रंग आपल्या डाळीच्या पिठीला आलेला आहे. शेवटी 50 ग्राम खसखस घेतलेली आहे आणि तिचा हलकासा रंग बदलेपर्यंत ही खसखस छान अशी भाजून घेऊया. याला पॉपी सीड असंही म्हटलं जातं. पचनक्रियेसाठी खसखस ही खूप फायद्याची ठरते. तसंच खसखसमध्ये iron, calcium, potassium, magnesium, copper, zinc असे कितीतरी पोषक तत्व आढळतात.
यामध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट असतं, आपल्या शरीराला एनर्जी देण्याचं काम करतं, इम्युनिटी बूस्ट करतं, तसंच हाडांना बळकटी देण्याचं काम खसखस करत असते. तर पौष्टिक अशी ही खसखस खमंग भाजत आलेली आहे. खसखस भाजत आल्यावरती यामध्येच मी 10 ते 15 काळे मिरे आणि 7 ते 8 लवंगा आणि 8 ते 10 वेलची यामध्ये टाकून घेणार आहे. गॅस बंद करून टाकायचा आहे. गरम झालेल्या खसखशीमध्ये तसंच गरम असलेल्या कढईच्या उष्णतेवर आपले हे मसाले जरा रोस्ट करून घेऊयात. मिरे आणि लवंग हे शरीराला उष्मा देणारे, पचनशक्ती मजबूत करणारे, शरीरातला कफ वितळवणारे, पदार्थाची चव वाढवणारे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणकारी असे मसाले आहेत. वेलची ही फ्लेवरसाठी तर वापरतातच, पण वेलचीच्या सेवनाने ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. वेलची ही बॉडी डिटॉक्स करण्याचं काम करते, तसंच भूक चांगली लागते, शिवाय अन्न व्यवस्थित पचलं जातं आणि पदार्थ रुचकर होतो. या ठिकाणी आपण दालचिनीचा फ्लेवर आवडत असेल तर दालचिनीही वापरू शकतो. जाड असलेल्या व्यक्तींसाठी किंवा जे डायटिंगवर आहेत त्यांच्यासाठी किंवा वेट लॉससाठी दालचिनीही खूप फायद्याची ठरते. आता हे भाजून घेतलेले खसखस आणि मसाले मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेते आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देते. तोपर्यंत मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. तूप जरासं स्प्रेड करून घेऊया आणि 600 ग्राम गूळ इथे मी घेतलेला आहे, हा टाकून घेऊया. हा ऑर्गॅनिक गूळ आहे आणि 2 वर्षे जुना आहे, त्यामुळे उन्हात सतत वाळवून हा जरा कडक स्वरूपाचा झालेला आहे, त्यामुळे यामध्ये अजिबात ओलसरपणा राहिलेला नाही. त्यामुळे मी इथे छोट्या चमच्याने अगदी 2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच गूळ व्यवस्थित पातळ होईल. तुमच्याकडे नवीन गूळ असेल तर नुसता किसून गूळ वापरला तरी चालेल, पाक करायची सुद्धा गरज पडत नाही. हा गूळ जरा जुना आहे आणि उन्हात तापवून तापवून तो जरा कडक असल्या कारणाने मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि कडक असल्यामुळे हा किसलाही जात नाही, त्यामुळे मला पाक करावा लागलेला आहे. तर अशा प्रकारे यामधल्या गाठी जरा फोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, मस्त असा स्मूथ पाक तयार होत आलेला आहे. गूळ वापरताना शक्य असल्यास ऑर्गॅनिक वापरायचा आहे. ऑर्गॅनिक गूळ जरा काळसर रंगाचा असतो, यामध्ये केमिकलचा वापर केलेला नसतो किंवा कमी केलेला असतो. तसंच गुळाच्या सेवनाने पाचनक्रिया चांगली राहते. गुळामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, झिंक असतं, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं. शरीराची इम्युनिटी वाढवण्याचं काम हे गूळ करत असतं. शरीराला ऊर्जा देण्याचं कामही गूळ करत असतं. रोजच्या आहारात सुद्धा गूळ खायलाच हवा. पाक करताना सुद्धा गॅस स्लो करायचा आहे. फास्ट गॅसवरती पाक लवकर कडक होतो आणि करपट असा वास आपल्या गुळाला येऊ शकतो. अर्थातच लाडू कडक आणि लाडूची चव कडवट लागेल. आपला तयार झालेला गुळाचा पाक या मिश्रणावरती ओतून घेऊ आणि गरम असतानाच कालथ्याच्या किंवा चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊ.
गुळाचा पाक शक्य होईल तेवढा मी मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये वाटीभर सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे घरचे गावरान गुलाब सुकवून तयार केलेले ड्राय गुलाब पाकळ्या आहेत. आपण या गुलाब पाकळ्याची पावडर वापरली तरी चालेल, फक्त यामध्ये ओलसरपणा नको. ऑप्शनल आहेत, असतील तर वापरा, वापरल्या नाही तरी काहीच हरकत नाही. माझ्याकडे आहे म्हणून मी वापरत आहे. गुलाबाच्या सेवनाने हिरड्या, दात आणि आपले हाडं खूप मजबूत होतात. केस आणि स्किनसाठी खूप फायदेशीर आहे, हे तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. सर्वात जास्त फेस पॅक आणि हेअर पॅकमध्ये गुलाबजल किंवा गुलाबाची पावडर किंवा सुकलेल्या गुलाबाची पावडर वापरली जाते. वरून याचा इतका इफेक्ट होतो, तर आहारातून शरीरात गेल्यानंतर याचा इफेक्ट नक्कीच दुप्पट होणार आहे. वात आणि पित्त गुलाबाच्या सेवनाने कमी होतं. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण असा हा गुलाब दिसायला जेवढा सुंदर, कोमल, सुवासिक आणि आकर्षक दिसतो तेवढाच हा गुणकारी आहे. शक्य असल्यास याचा आहारात वापर करावा किंवा तुमच्याकडे गुलकंद असेल तर गुलकंद वापरला तरी चालेल. खसखस, मिरे, लवंग, वेलची दळून घेतलेली आहे. खसखस ही शक्यतो दळली जात नाही, पण मी बाकीचे इतर जिन्नस कमी असल्याने त्या दळल्या जाव्या म्हणून मी यामध्ये खसखस ॲड केली होती. आता ही तयार केलेली पावडर यामध्ये टाकून घेऊयात. तसंच इथे एक जायफळ घेतलेलं आहे, यातलं जरासं जायफळ मी वापरलेलं आहे आणि आता जवळपास अर्ध जायफळ मी यामध्ये किसून वापरणार आहे. जायफळ हे बहुगुणी आहे, कफ वात शामक आहे. यामध्ये तांबं, फायबर खूप मोठ्या प्रमाणात आढळलं जातं. तसंच जायफळाच्या सेवनाने मन शांत राहतं, झोप चांगली येते, इम्युनिटी वाढते आणि व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव होतो. हे लाडू सकाळचे खाण्यासाठी करत आहोत म्हणून मी अर्ध जायफळ किसून वापरलेला आहे. रात्री जर तुम्ही दुधात हे चिमूटभर जायफळ टाकून उकळून हे दूध प्यायलात तर तुम्हाला खूप चांगली झोप लागेल. असं गुणकारी जायफळ थोड्या प्रमाणात का होईना वापरायला हवं. आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सहज हे मिक्स होतं, जरा वेळ लागतो पण अगदी सहज हे मिक्स होतं. तुम्हाला जर घाई असेल किंवा अजून सोपं करायचं असेल तर हे मिश्रण थोडं थोडं करून ग्राइंडर जारमध्ये टाकून पल्स मोडवरती हलकंसं फिरवून घ्या, म्हणजे सर्व काही एकजीव असं मिक्स होईल. आता छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लाडू वळवून घेऊ. हे पहा, जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही, असे मीडियम आकाराचे लाडू आपण वळवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत. इथे दाखवलेल्या प्रमाणात हे 3 किलो वजनाचं मिश्रण तयार झालेलं आहे. 1 किलो मिश्रणामध्ये 30 ते 35 लाडू तयार होतात. अर्थातच हे लाडूच्या आकारावर आहे. तसंच लाडू जर वळवायचे नसतील तर किंवा तुम्हाला जमत नसेल तर हे मिश्रण असंच एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्या. सकाळी वाटीत हे मिश्रण 3 ते 4 चमचे घेऊन खा.
तरी चालेल, काहीच हरकत नाही. तुम्हाला जर लाडू वळवायला जरा जड वाटत असेल तर गरम केलेलं तूप यामध्ये टाकून मिक्स करून लाडू वळवून घ्या किंवा हे मिश्रण हलकंसं गरम करून घ्या, म्हणजे लाडू सहज असे वळले जातील. कसंही करा पण नक्की याचा आहारात समावेश करा. हे लाडू 6 महिने अगदी चांगल्या कंडिशनमध्ये राहतात. फक्त याला पाण्याचा हात लावू देऊ नका. तुपाचं प्रमाण तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये वाढवू शकता. पौष्टिक अशा या लाडूचं सेवन वर्षातून एकदा तरी, महिनाभर तरी याचा नियमितपणे सकाळी सेवन करा, कारण सकाळचं वातावरण हे ऊर्जा देणारं एनर्जेटिक वातावरण असतं. त्यामुळे हेल्दी आणि पौष्टिक असा हा लाडू खाल्ल्याने याची ऊर्जा दिवसभर आपल्या शरीरात टिकून राहते. इथे मी शेवटच्या मिश्रणामध्ये जास्तीचं तूप टाकून वळवून घेतलेले आहे, त्यामुळे हे लाडू जरा चकचकीत दिसत आहेत. हा पहा, एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. अगदी सहज हा तुटला जातो, कोणीही खाऊ शकतं. दात नसलेले व्यक्तीसुद्धा हा लाडू खाऊ शकतात. इतके मऊसूत, चवीला मस्त असे हे लाडू तयार होतात. गुलाबाच्या पाकळ्यामुळे हा लाडू दिसायलाही सुरेख दिसत आहे. लाडू खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नका, थोड्या वेळाने किंवा अजून दुसरं काहीतरी त्यावरती खा आणि नंतर पाणी प्या, कारण यामध्ये तूप असल्या कारणाने त्यावरती जर पाणी पिलं तर खोकला लागण्याची शक्यता असते. मस्त हेल्दी, भरपूर fibre, calcium, vitamin, protein, minerals असे कितीतरी ऊर्जा देणारे घटक एकच लाडू खाऊन भेटणार आहे. तर हा लाडू नक्की करून पहा. तुम्ही थंडीत पौष्टिक असं काय खाता तर कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. ASSAL GHARCHI MEJWANI आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसंच तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा सूचना असतील तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.